लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता सर्वत्र लागू झाली आहे. त्यानिमित्तानं PANVEL पोलीस स्टेशन हद्दीमधील कळंबोली येथे रूट मार्चचं आयोजन करण्यात आलंय. भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याचं आवाहन देखील यावेळी पोलिसांतर्फे करण्यात आलंय. पोलिसांतर्फे काढण्यात आलेल्या रूट मार्चमध्ये शंभरहून अधिक पोलीस बांधव सामील झाले होते. संपूर्ण कळंबोली शहरातून रूट मार्च काढण्यात आला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघात नि निवडणूक आहेत आणि दिनांक सोळा मार्चपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने कळंबोली पोलीस स्टेशन स्टेशन आणि बाहेरून आलेला आर पी एफचा फोर्स असे आम्ही एकत्रितपणे जनते कळंबोलीमध्ये रूट मार्च करीत आहोत. ह्या रूट मार्चचा आमचा उद्देश असा आहे की लोकांनी भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुकीला सामोरं जावं, तसेच लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं, मतदानाची जागृती व्हावी या अनुषंगाने, तसेच भयमुक्त वातावरणात आणि शांततेच्या वातावरणात निवडणूक पार पाडावी हा जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्याच्या उद्देशाने आम्ही कळंबोलीमध्ये हा रूट मार्च आयोजित केलेला आहे.
साधारण किती फोर्स असेल आपल्यासोबत?
सदरचा रूट मार्च हा माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री विवेक पानसरे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री र अशोक राजपूत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा रूट मार्च आयोजित केलेला आहे. या रूट मार्चमध्ये साधारणतः सात ते आठ अधिकारी आणि शंभर ते सव्वाशेपर्यंतचा आमचा फोर्स असेल.